आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा. Maharashtra Khabar News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. शक्तीपीठ महामार्ग आंदोलक आणि पालकमंत्री चंद्रकांत पाटलांच्या मध्ये सांगलीमध्ये तुतू मेमेचा प्रकार घडलाय. शक्तीपीठाच्या विरोधामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटलांची भेट घेऊन चर्चा करण्याची मागणी केली. मात्र चंद्रकांत पाटलांनी बसून नाही तर उभं राहूनच चर्चा होणार अशी भूमिका घेतली. यावेळी त्यांनी शांततेत बोला असा दम देखील आंदोलकांना भरलाय. सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हा सर्व प्रकार घडलाय. यावेळी मंत्री चंद्रकांत पाटलांनी महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध नाही, मग तुम्ही कोण, जमीन ताब्यात घेतल्या आहेत का असा सवाल करत शेतकऱ्यांनाच दमात घेण्याचा प्रयत्न केला. आम्ही मागील वर्षभरापासून टाहो फोडून सरकारला शक्तीपीठ महामार्गाचं करा, आम्ही उद्ध्वस्त बेरोजगार होत आहोत, आमचं मरण आलं आहे असं सांगत चंद्रकांत पाटलांसमोर व्यथा मांडण्याचा प्रयत्न केला. चंद्रकांत पाटील यांनी आत बसून नाही, इथं उभं राहूनच बोलणार, अशी दादागिरी चालणार नाही असं सुनावलं. उभं राहून बोला, मी थांबलो आहे ना येथे, पळून चाललो आहे का अशी विचारणाही त्यांनी केली. या दरम्यान मोबाईलवर व्हिडिओ काढला जात असल्याने ते संतापले. शिष्टमंडळाला वेळ दिला आहे, मग काय पिक्चर बनवतो का, ते डिलीट करा, यामुळे चळवळीचे घोटाळे झाले आहेत असाही संताप त्यांनी मांडला. त्यानंतर संतप्त शेतकऱ्यांकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चंद्रकांत पाटलांचा ताफा जात असताना जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवला. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात बाधित शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन करण्यात आलं होतं. या दरम्यान हा सर्व प्रकार घडला आहे. शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिगंबर कांबळे यावेळी म्हणाले की सांगलीमधील बाधित शेतकरी टाहो फोडून सांगत आहे, जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारो शेतकऱ्यांनी मोर्चा काढून निषेध नोंदवला आहे. इतकं असूनही आज आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील फक्त 5 लोकांचा विरोध आहे असं म्हणत आहेत, बाकी 100-500 लोकांचं समर्थन आहे असा दावा करत आहेत. त्यांना शेतकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू का दिसत नाही हा बाधित शेतकऱ्यांचा प्रश्न आहे.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.